कोनिचिवा, ओगेंकी देसु का? निहोंगो गा सुकी देसु का? तुम्हाला कळलंच असेल मी जॅपनीजमध्ये बोलत आहे. याचा अर्थ हॅलो, कसे आहात? जॅपनीज आवडतं का? नमस्कार, मी Meghana Jagtap, तुमची जॅपनीज टीचर. तुम्हाला जर भारतातील जॅपनीज कंपनीमध्ये किंवा जपानमध्ये काम करायची इच्छा असेल तर तुम्हाला जॅपनीज लँग्वेज येणं फार महत्त्वाचं आहे. Once you know the Japanese language, it would be much easier for you to get a job because the preference would be given to those who knows the Japanese language already. There are job opportunities available in Japan in the fields like translation, interpretation, travel and tourism, teaching, and so on. सध्या जपानची लोकसंख्या फार कमी होत असल्यामुळे तिथे नोकरीच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. यासाठी आपण स्प्रेडिंग नॉलेजतर्फे जॅपनीज क्लासेस घेऊन येत आहोत. चला तर मग खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून डिटेल्स मागवून घ्या आणि काही महत्त्वाचे जॅपनीज सेंटेन्स शिकण्यासाठी आमचा डेमो लेक्चर नक्की पहा. Thank you. अरिगातो गोजायमासु.